नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. युनियन बँक ऑफ इंडिया यांच्या आस्थापनेवर इथे जागा निघालेल्या आहेत. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Union Bank of India, Human Resource Vertical, Manpower Planning and Recruitment Division, Central Office, Mumbai. Engagement of Apprentice under Apprentice Act 1961चा अंतर्गत अप्रेंटिसशिप करण्याची संधी तुम्हाला युनियन बँकमध्ये इथे देण्यात येणार आहे. So details apprenticeship notification for the candidate interested in applying apprenticeship with the bank will be available on unionbankofindia.co.in या वेबसाईटवर आहे किंवा bfsissc.com या दोन याच्यावर तुम्हाला बघायला भेटणार आहे. ww.apprenticeshipindia.gov.in किंवा nats.education.gov.in या पोर्टलवर जाऊन त्या विद्यार्थ्याला अकाउंट त्यांचं क्रिएट करावं लागणार आहे. स्टेट वाईज वॅकन्सी तुम्ही इथे बघू शकतात. महाराष्ट्र स्टेटसाठी टोटल 56 वॅकन्सी इथे आहेत. त्यांचं डिस्ट्रीब्युशन इथे दिलेलं आहे. एज लिमिट या अप्रेंटिसशिपसाठी जी आहे ती आहे 20 ते 28 या वयोगटातील कॅन्डिडेट याला अप्लाय करू शकतात. 5 वर्ष SC ST, 3 वर्ष नॉन क्रिमिनल OBC आणि 10 वर्ष PWD candidate यासाठी ॲप्लिकेबल आहेत. एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे graduation from a recognized university आणि लास्ट डेट जी आहे ती आहे 17/9/2024पर्यंत तुम्हाला फॉर्म याचा भरायचा आहे. ड्युरेशन ऑफ ट्रेनिंग जे असणार आहे ते एका वर्षाचं असणार आहे. स्टायपेंड बेनिफिट तुम्हाला 15,000 रुपये प्रति महिना या स्टायपेंडमधनं दिला जाणार आहे. सिलेक्शन प्रोसेस असेल, selection of a candidate who applied engagement of a apprentice in the bank after paying the requisite online examination fees shall have to undergo the selection process, which would comprise the following. So general financial awareness असेल, जनरल इंग्लिश असेल, quantitative and reasoning aptitude असेल, कम्प्युटर नॉलेज टेस्ट असेल. सो 100 क्वेश्चन 100 मार्क्सला इथे एक्झाम तुमची कंडक्ट केली जाईल.
Knowledge of a test of local लँग्वेजची conduct होईल. त्यानंतर वेटिंग लिस्टमधील कॅन्डिडेट जाहीर होतील. मेडिकल एक्झामिनेशन तुमचं होईल आणि फायनल सिलेक्शन हे तुमचं इथे केलं जाणार आहे. सो अशा पद्धतीने यात संधी तुम्हाला दिली जाणार आहे. यासाठी फीज जी आहे, जनरल अँड OBC कॅन्डिडेटला 800 रुपये, ऑल फिमेल यांना 600 रुपये, SC ST यांना 600 रुपये, PWBD यांना 400 रुपये एक्झामिनेशन फी असेल. इंटिमेशन ऑफ एक्झामिनेशन हे तुम्हाला apprentice@unionbankofindia.com या मेलवरनं किंवा naik.ashwini@bfsssc.com यांच्यावरनं येणार आहे. सो ज्यांचं ग्रॅज्युएशन लेटेस्टली कंप्लीट झालं आहे किंवा कंप्लीट करणार आहेत, अशा विद्यार्थ्यांनी या अप्रेंटाईसला अप्लाय करावं. 15,000 रुपये प्रति महिना एका वर्षासाठी तुम्हाला यातनं बेनिफिट हा होणार आहे. त्याचबरोबर बँकेमध्ये काम शिकण्याची संधी तुम्हाला देण्यात येणार आहे. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.